नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पराठे तर आपण नेहमीच खात असतो, तर आज आपण थोडासा वेगळ्या पद्धतीने खूप सारे लेयर्स असणारा आणि एकदम क्रिस्पी असा पराठा कसा बनवायचा ते पाहणार आहे. तर यामध्ये मी मेथीच्या भाजीचा वापर केलेला आहे, त्यामुळे हा पराठा आणखीनच पौष्टिक होतो. त्याचबरोबर हा पराठा शक्यतो मैद्यापासून बनवला जातो, तर आज मी इथे कणिक वापरून म्हणजेच गव्हाचं पीठ वापरून हा पराठा तयार करते आहे. त्यामुळे मुलांना अगदी मस्त अशी रेसिपी आहे, मुले आवडीने खातील अशी ही रेसिपी आहे. या पराठ्याला लच्छा पराठा असं सुद्धा म्हणतात, लच्छे म्हणजेच लेयर्स. तर आज आपण खूप सारे लेयर्स असणारा हा पराठा कसा अगदी सोप्या पद्धतीने बनवायचा ते पाहणार आहे. एकदम मस्त अशी सोपी रेसिपी आहे आणि मुलांना आवडेल अशी ही रेसिपी आहे. या पराठ्यामध्ये क्रिस्पीनेस येण्यासाठी कोणता पदार्थ घालायचा, तो कसा तयार करायचा हे सगळं व्यवस्थित या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल आणि मुले सुद्धा नक्कीच आवडीने खातील. एकदम पौष्टिक अशी ही रेसिपी आहे, नक्की करून पहा. आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. इंस्टाग्रामची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की पाहू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पराठा करण्यासाठी इथे मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याचबरोबर दोन चमचे रवा घेतलेला आहे, बारीक चिरलेला लसूण घेतलेला आहे, बारीक चिरलेली मेथीची भाजी, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि तूप घेतलेलं आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेलाचा वापर केला तरीही चालेल. आणि इकडे मी चिली फ्लेक्स घेतलेले आहेत, त्याऐवजी तुम्ही हिरवी मिरची वापरली तरी सुद्धा चालेल. चवीनुसार मीठ, जिरे आणि धनेची पूड घेतलेली आहे. त्याचबरोबर मुलांच्या आवडीचा मॅगी मसाला घेतलेला आहे, तुम्ही याऐवजी गरम मसाला वापरला तरी सुद्धा चालेल. आणि थोडासा चाट मसाला घेतलेला आहे. तर प्रथम आपण हे पीठ मळून घेऊया. प्रथम एका भांड्यामध्ये आपण हे गव्हाचं पीठ घालून घेऊया. तुम्हाला जर गव्हाच्या पिठाचा हा पराठा बनवायचा नसेल तर तुम्ही या ठिकाणी मैदा सुद्धा वापरू शकता किंवा एक वाटी मैदा आणि एक वाटी गव्हाचं पीठ असं सुद्धा प्रमाण घेऊ शकता. आणि दोन वाटी गव्हाच्या पिठासाठी दोन चमचे एवढं मी रवा घेतलेला आहे. रवा मी यासाठी घालते कारण हा जो पराठा आहे त्याला खूप सारे लेयर्स असतात, त्या लेयर्सला कुरकुरीतपणा यावा म्हणून मी यामध्ये रव्याचा वापर करत आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला वापरायचा नसेल तर नाही वापरला तरी चालेल. आता यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालूया. जसं आपण चपातीसाठी कणिक मळतो अगदी तसंच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे, हे कणिक मळून घ्यायचे आहे. आणि आता यामध्ये मी घालते एक चमचा तूप. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेलाचा वापर केला तरी सुद्धा चालेल. आता हे तूप आपण सर्व या कणकेला म्हणजेच या पिठाला व्यवस्थित चोळून घेऊया.
यामध्ये तूप यासाठी घालायचं कारण आपण जो layer wala paratha करतोय तर त्या लेअर छान अशा खुसखुशीत व्हाव्यात, क्रिस्पी व्हाव्यात, म्हणून यामध्ये मी तूप घातलेलं आहे. तूप व्यवस्थित या पिठाला लावून झालेलं आहे. आता आपण यामध्ये पाणी घालूया आणि याचा गोळा मळून घेऊया. खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आपण चपातीसाठी जशी कणिक मळून घेतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. इथे आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. याला आपण थोडंसं तूप लावून घेऊया, म्हणजे वरून हा हे पीठ किंवा ही कणिक आहे ती सुकणार नाही, व्यवस्थित मऊ राहील. तुम्ही पाहू शकताय आपण चपातीला जशी कणिक मळतो अगदी तशीच मी मळून घेतली. सेमी सॉफ्ट अशी आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. याच्यावरती झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटं हे छान भिजवून घेऊया. आपलं पीठ छान भिजलेलं आहे. हे परत थोडंसं आपण पोळपाटावरती मळून घेऊया आणि यामध्ये आपण रवा घातलेला आहे क्रिस्पीनेस येण्यासाठी, तर तो छान भिजलेला आहे आणि म्हणून असं थोडंसं मळून घ्यायचंय. आता आपण याचे गोळे तयार करून घेऊया. इथं थोडंसं मी सुकं पीठ लावण्यासाठी घेतलेलं आहे. एक गोळा घेऊन आपण याची चपाती लाटून घेऊया. सुकं पीठ लावून घ्यायचंय. जेवढी पातळ चपाती करता येईल तेवढी करून घ्यायची. तुम्ही पाहू शकताय एकदम छान अशी पातळ आपली चपाती लाटून झालेली आहे. आता आपण पराठा तयार करून घेऊया. त्यासाठी सुरुवातीला या चपातीवरती तूप घालून घेऊया. पूर्ण या पोळीला म्हणजे चपातीला आपण हे तूप लावून घेऊया. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेलाचाही वापर करू शकता किंवा बटर असेल तर बटर सुद्धा वापरू शकता, पण एकदम पौष्टिक आणि मुलांसाठी जर पराठे बनवायचे असतील तर तूपच लावा, म्हणजे चवीला ते पराठे छान लागतात. आता याच्यावरून थोडंसं चवीनुसार मीठ घालूयात. जेवढं मसाल्यांना मीठ लागेल तेवढंच घाला, कारण आपण ही जी कणिक मळताना यामध्ये मीठ घातलेलं आहे. धने जिरे पावडर मॅगी मसाला, मुलांच्या आवडीचा हा फ्लेवर आहे, टेस्ट आहे या मसाल्याची, म्हणून मी मॅगी मसाला वापरते. तुम्हाला जर नको असेल तर तुम्ही गरम मसाला वापरला तरी चालेल. आणि थोडीशी चटपटीत चव आणण्यासाठी चाट मसाला आणि चिली फ्लेक्स. तुम्ही या ठिकाणी हिरवी मिरचीचा सुद्धा वापर करू शकता. बारीक चिरलेला लसूण, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरून घेतलेली मेथी. आता आपण याचे छान असे लेअर करून घेऊया. सुरुवातीला असं दुमडून घ्यायचं आहे आणि नंतर हे पहा अशा पद्धतीने हे पुढं घ्यायचं आणि नंतर हे पाठीमागं, जसं आपण लहानपणी पंखा तयार करायचो ना त्या पद्धतीने, हे पहा अशा पद्धतीने थोडंसं हाताने प्रेस करून घ्या, म्हणजे काय होईल, हे जे मसाले आहेत ते व्यवस्थित यामध्ये चिकटून बसतील. आणि आता आपल्याला हे असं उभं करून घ्यायचं आहे आणि याचा छान असा असा रोल करून घ्यायचा आहे. आणि हे शेवटचं जे टोक आहे ते आतल्या बाजूला असं दुमडून घ्यायचं. मस्त असं हाताने थोडंसं दाबून घ्या, म्हणजे ते लाटायला सोपं जातं. आता याला थोडंसं वरून पीठ लावून घेऊयात. अगदी हलक्या हाताने आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे, म्हणजे याचे जे लेयर्स आहेत ते खूप छान असे उमलून येतील, मोकळे होतील. त्यासाठी परत थोडंसं सुकं पीठ लावून घेऊया. मस्त छान असे लेयर्स आपले या पराठ्याला दिसतायत, तुम्ही पाहू शकताय. मस्त असा पराठा आपला तयार झाला. आता आपण भाजून घेऊया. इथे मी नॉनस्टिकचा पॅन वापरते आहे, तवा वापरते आहे. तुम्हाला जर लोखंडी वापरायचा असेल किंवा तुम्ही कोणताही तवा या ठिकाणी वापरू शकता. तवा आपला छान गरम झालाय. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि याच्यावरती आपण हा पराठा घालून घेऊया.
मीडियम गॅसवरती छान खरपूस हा पराठा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता याला वरून सुद्धा थोडंसं तूप लावून घेऊया आणि आता दुसऱ्या बाजूने आपण हा पलटून घेऊया. तुमच्या आवडीनुसार याला तूप तुम्ही कमी जास्त लावू शकता. साधारण दोन चमचे एवढं मी तूप लावलेलं आहे. जेवढं जास्तीचं तूप लावाल तेवढं हा पराठा छान क्रिस्पी होतो. दोन्ही बाजूनी छान असा क्रिस्पी हा पराठा झालेला आहे. तुम्ही याचे लेयर्स पाहू शकता, एकदम मस्त असे लेयर्स याला आलेले आहेत. आता आपण हा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. असाच आपल्याला खरपूस भाजून घ्यायचा आहे, म्हणजे तो चवीला मस्त लागतो. आणि अशाच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा करून घेऊया. वरून थोडंसं तूप आणि आता आपण हा पलटून घेऊया. दोन वाटी पिठामध्ये मस्त असे क्रिस्पी चार पराठे आपले तयार झालेत. तुम्ही पाहू शकता याला लेयर्स किती आलेले आहेत. लेयरवाला आपला हा मेथीचा पराठा तयार आहे. तुम्ही पाहू शकता एकदम वरून असा क्रिस्पी झालेला आहे. चवीला एकदम मस्त लागतो. मुलांना तर नक्कीच आवडेल, अगदी आवडीने मुले खातील असा हा पराठा तयार झालेला आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, मुलांनाही आवडेल आणि हा पराठा पौष्टिक होतो. यामध्ये मेथीची भाजी घालून मी बनवलेला आहे. त्याचबरोबर आपण हा पराठा मैद्याचा न बनवता गव्हाचं पीठ वापरून बनवलेला आहे. त्यामुळे मुले तर आवडीने खातीलच, त्याचबरोबर आपल्याला मुलांच्या पोटामध्ये चपाती भाजी गेल्याचा आनंद मिळेल. तर या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. अगदी सोपी रेसिपी आहे, झटपट होणारी आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.